आम्ही काय ह्याच्यामध्ये नवखे नाही आहे. अनेक वर्ष राज्यकारभार पाहत असल्यामुळं उद्याच्याला काही निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता तेवढी क्षमता आपल्या राज्याच्या मध्ये आहे का, तेवढे फंड्स आपल्याकडे आहे का, त्याच्यामध्ये केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना घालून दिलेले तीन टक्क्याच्या बाहेर जायचं नाही, त्याच्या आतमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसतात का, ह्या सगळ्याचा विचार करून हा अर्थसंकल्प मी आणि वरच्या सभागृहात दीपकजींनी सादर केलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, अनेक दिवस आमच्या मनात होतं शेतकऱ्यांना वीज माफी द्यायची. आज गरीब शेतकरी, अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, लहान शेतकरी ह्याला आम्ही साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत, एक हॉर्सपॉवरपासून साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत विजेच्या बाबतीत माफी दिलेली आहे. यामध्ये आम्ही मुख्यमंत्री माझी बहीण योजना ह्या सगळ्या गोष्टी करताना जिथं आता वीज बिल माफ केलेलं आहे त्याच्यावर त्यांना काही पैसे द्यायचा प्रश्न येत नाही, पण ज्यांना लाभ द्यायचा आहे तो लाभ कुणाच्याही हातामध्ये ते पैसे जाणार नाही, तर त्या लाभार्थीच्या डीबीटीमध्ये अकाउंटला हे पैसे जाणार आहेत. एवढी पारदर्शकता आपण त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. आणि एकंदरीतच लोकांच्यामध्ये वावरत असताना माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत वाटला, त्याला आपण चांगल्या प्रकारची मदत पुन्हा पाच रुपये प्रति लिटर गाईच्या दुधाला, दुसऱ्या कुठल्या दुधाला नाही, गाईच्या दुधाला ही आपण दिलेली आहे. युवा कार्य प्रशिक्षण, बरेच तरुण मुलांना नोकऱ्या मिळत नाही, ते कोर्स करतात किंवा ग्रॅज्युएट होतात, डिप्लोमा होतात, पण त्यांना अनुभव नसतो, तर त्यांना अप्रेंटिसशिप कुठंही करण्याच्या करता राज्य सरकार दहा हजार रुपये महिना तिथं देणार आहे. आणि एकदा वर्षभर त्यांनी अप्रेंटिसशिप पूर्ण केल्यानंतर त्याला एकतर अनुभव येईल, तो स्वतःच्या पायावर उभा राहील किंवा तो चांगल्या पद्धतीनं त्याला कुठं नोकरी देखील मिळेल. अशा पद्धतीनं दरवर्षी दहा लाख मुलांना ती संधी देण्याचा निर्णय आम्ही आज घेतलाय. त्याच्यामध्ये कापूस सोयाबीनचा आत्ता तुम्हाला माझ्या आधी मान्यवरांनी सांगितलेलं आहे. पिंक रिक्षा ह्या देखील आम्ही दहा हजार महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये देण्याच्या बद्दलचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गरीब कुटुंबातली किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी किंवा त्यांच्या घरातली कुणी भगिनी ही जर शिकायचं म्हटलं तर त्यांना ती फी परवडत नव्हते. आत्तापर्यंत आम्ही पन्नास टक्के त्यांना फी भरायला मदत करायचो, परंतु शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला तर शंभर टक्के फी माफ आहे. आणि ह्यांच्या मनामध्ये देखील इकॉनॉमी विकर सेक्शनमध्ये मोडणारा जो समाज आहे त्या सगळ्या समाजातल्या मुलींना वाटायचं की बा आमचं काय, आम्ही गरिबाच्या पोटी जन्माला आलो म्हणून आम्हाला चांगलं शिक्षण घ्यायचं नाही का? आणि त्याकरता आम्ही त्यांना आता शंभर टक्के रक्कम देण्याचा निर्णय हा आजच्या अर्थसंकल्पामध्ये घेतलेला आहे. अर्थसंकल्प सादर करत असताना विरोधक वेगवेगळ्या प्रकारची टीका करतील की एवढा निधी कसा आणणार, त्याच्यामध्ये कुठनं पैसे येणार. मित्रांनो, या सगळ्याचा विचार करूनच आम्ही हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपलं जी एस टी अधिक व्हॅट अधिक व्यवसाय कराचं उद्दिष्ट पावणे दोन लाख रुपये होतं. तेवीस चोवीसला ते दोन लाख पाच हजार पाचशे कोटी रुपये झालं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चोवीस पंचवीसला दोन लाख वीस हजार इथपर्यंत त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे ती रक्कम वाढते. आत्ताही आपला वाढीचा दर हा जवळपास म्हणजे राज्य सरकारचा आहे वार्षिक वाढीचा दर हा अठरा साडे अठरा टक्के आहे आणि केंद्राचा वाढीचा दर हा साडे अकरा टक्के. केंद्राच्या वाढीमध्ये जर देशाचा विचार करता जी काही रक्कम त्यांच्याकडे जमा होती, आता समजा त्यांची तेवीस चोवीसला वीस लाख सोळा हजार दोनशे बहात्तर कोटी जमा झाले, त्याच्यामध्ये एकट्या तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा हिस्सा हा पंधरा पॉईंट नऊ टक्के म्हणजे थोडं कमी सोळा टक्के होता. आपण तीन लाख वीस हजार कोटी रुपये ह्याच्यामध्ये जी एस टीमध्ये आपल्याकडे जमा झाले आणि दरवर्षी आपलं उद्दिष्ट हे जवळपास पन्नास ते साठ हजार कोटीनं वाढतंय. त्याच्यामुळे हा निधी उभा करत असताना हा फार जी एस टी ही आमची जमेची बाजू आहे. त्याचबरोबर व्हॅट असेल, प्रोफेशनल टॅक्स असेल, त्याच्यामध्ये व्यवसाय कर असेल, ह्याच्यामध्ये देखील दरवर्षी आपल्याकडे वाढ होतीये. त्याचा विचार सगळ्याचा साकल्याने करूनच आणि केंद्र सरकारने जे तीन टक्क्याची मर्यादा दिलेली आहे की तुम्ही तीन टक्केपर्यंतच कर्ज उचलू शकता सगळ्याच भारतातल्या राज्यांना, त्याच्यामध्ये आपण त्याच्या आतमध्येच आहोत या प्रकारे. आणि आज अर्थसंकल्पामध्ये काही रक्कम कमी वाटत असली तरी माझी सात तारखेला का नऊ तारखेला पुरवणी मागणी मी सादर करणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही ती रक्कम दाखवणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा डिसेंबरला आम्हाला संधी आहे. अशा पद्धतीच्या संध्या सातत्याने असतात. केंद्रामध्ये देखील आमच्या विचाराचं सरकार आहे.
यंदा पंधरावा वित्त आयोग संपलेला, आता सोळावा वित्त आयोग सुरू होतोय. सोळाव्या वित्त आयोगामध्ये देखील भरीव अशा प्रकारची मदत ही राज्य सरकारला मिळणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यातनं पण आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या ज्या काही घोषणा केल्या त्या घोषणाची अंमलबजावणी करण्याकरता कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता भासणार नाही. उलट आम्ही ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई इथं पेट्रोलचा दर राज्यातल्या इतर भागाच्या पेक्षा जास्त होता, डिझेलचा दर जास्त होता, तर आम्ही तिथला पेट्रोलचा दर आता पासष्ट पैसे कमी केला आहे आणि राज्याबरोबर त्यांना आणलंय आणि डिझेलचा दर दोन रुपये सात पैसे प्रति लिटर अशा प्रकारचा कमी केला आहे आणि तिथं इतरांच्या बरोबर त्यांना आणलंय. ते पण बऱ्याच दिवसाची त्यांची मागणी होती. असे अनेक चांगल्या बाबी ह्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं शेतकरी, महिला, वारकरी, युवा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या घटकाला, समाजातल्या गरीब घटकाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न हा महायुतीच्या सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली अर्थसंकल्प सादर करत असताना घेतलेला आहे आणि ह्याची सगळ्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे होईल अशा प्रकारची खबरदारी, अशा प्रकारचा निर्धार आम्ही सगळ्यांनी करूनच हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर मांडलेला आहे.
तुमचं सरकार काही परत येणार नाही, तुमचं सरकार परत येणार नाही म्हणून इतक्या पोकळ घोषणा केल्या.
मी आत्ताच तुम्हाला काय सांगितलं, दरवर्षी आपलं पन्नास हजार साठ हजार कोटी, पन्नास हजार साठ हजारांनी आपलं उत्पन्न जी एस टीचं वाढतंय. इथं आकडे आहेत सगळे, त्याच्या संदर्भामध्ये राज्य देशाच्या जेवढं कलेक्शन आहे त्याचं सोळा टक्के कलेक्शन एकट्या महाराष्ट्राचं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला जेवढं कलेक्शन आहे त्याचा निम्मा पैसा तर आपल्याला जी एस टीनं परत येतोच, ती कुठली अडचण आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. आणि बाकीच्या संदर्भात आम्ही इथं कुठंही वेडेवाकडे प्रकार होऊ नये म्हणून डी बी टी केलेलं आहे. डायरेक्ट त्या आधार कार्डशी आम्ही लिंकअप करणार आहे. ज्या महिलांना आम्हाला ही मदत करायची आहे ते आधार कार्डशी लिंकअप, गॅस सिलेंडर द्यायचा, ते गॅस सिलेंडर देणार नाही, गॅस सिलेंडरच्या रक्कम जी काही तीन सिलेंडरची असेल ती त्या भगिनीच्या अकाउंटला जाणार आहे.
तुम्ही म्हणताय डिसेंबरमध्ये संधी आहे, सरकार येणार आहे.
हे एकाने बोला रे, एकाने. अहो, असल्या बाबतीमध्ये कडक कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये अँटी करप्शन ब्युरोला सांगितलेलं आहे, ते त्याचा तपास करतायत. त्याच्या संदर्भात विश्वास नांगरे पाटलांशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यांची टीम तिथं गेली, बाकीच्यांच्याकडनं पण माहिती घेत आहेत. असे कुणाच्याही प्रकारचे लाड पुरवले जाणार नाही. जे चुकीचं करेल, जे भ्रष्टाचार करतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
दादा, तुम्ही म्हणताय मध्ये सुद्धा आम्हाला संधी आहे.
थांबा ना, एकच मिनिट. हा,
डिसेंबरमध्ये.
वर्षभराच्या करता दोन सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद त्याच्याकरता केलेली आहे आणि साधारण आमच्या मुली आणि बहिणी अशा मिळून आज आताच देवेंद्र फडणवीसांना अर्जंट नागपूरला जायचं होतं म्हणून ते गेले. मुख्यमंत्र्यांना पण काम आहे, त्याच्यामुळं ते दोघेही आधी बोलले. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की मी आजचा दहावा अर्थसंकल्प दहाव्यांदा ह्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, तसा दीपकजींनी सातव्यांदा केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही काय ह्याच्यामध्ये नवखे नाहीये. अनेक वर्ष राज्यकारभार पाहत असल्यामुळं उद्याच्याला काही निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता तेवढी क्षमता आपल्या राज्याच्या मध्ये आहे का, तेवढे फंड्स आपल्याकडे आहे का, त्याच्यामध्ये केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना घालून दिलेले तीन टक्क्याच्या बाहेर जायचं नाही, त्याच्या आतमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसतात का, ह्या सगळ्याचा विचार करून हा अर्थसंकल्प मी आणि वरच्या सभागृहात दीपकजींनी सादर केलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, अनेक दिवस आमच्या मनात होतं शेतकऱ्यांना वीज माफी द्यायची. आज गरीब शेतकरी, अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, लहान शेतकरी ह्याला आम्ही साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत, एक हॉर्सपॉवर पासून साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत विजेच्या बाबतीत माफी दिलेली आहे. यामध्ये आम्ही मुख्यमंत्री माझी बहीण योजना ह्या सगळ्या गोष्टी करताना जिथं आता वीज बिल माफ केलेलं आहे त्याच्यावर त्यांना काही पैसे द्यायचा प्रश्न येत नाही, पण ज्यांना लाभ द्यायचा आहे तो लाभ कुणाच्याही हातामध्ये ते पैसे जाणार नाही, तर त्या लाभार्थीच्या डीबीटी मध्ये अकाउंटला हे पैसे जाणार आहेत. एवढी पारदर्शकता आपण त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. आणि एकंदरीतच लोकांच्या मध्ये वावरत असताना माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत वाटला, त्याला आपण चांगल्या प्रकारची मदत पुन्हा पाच रुपये प्रति लिटर गाईच्या दुधाला, दुसऱ्या कुठल्या दुधाला नाही, गाईच्या दुधाला ही आपण दिलेली करता राज्य सरकार दहा हजार रुपये महिना तिथं देणार आहे. आणि एकदा वर्षभर त्यांनी अप्रेंटिसशिप पूर्ण केल्यानंतर त्याला एकतर अनुभव येईल, तो स्वतःच्या पायावर उभा राहील किंवा तो चांगल्या पद्धतीनं त्याला युवा कार्य प्रशिक्षण, बरेच तरुण मुलांना नोकऱ्या मिळत नाही, ते कोर्स करतात किंवा ग्रॅज्युएट होतात, डिप्लोमा होतात, पण त्यांना अनुभव नसतो, तर त्यांना अप्रेंटिसशिप कुठेही करण्याच्या नोकरी देखील मिळेल. अशा पद्धतीनं दरवर्षी दहा लाख मुलांना ती संधी देण्याचा निर्णय आम्ही आज घेतलाय.
त्याच्यामध्ये कापूस सोयाबीनचा आता तुम्हाला माझ्या आधी मान्यवरांनी सांगितलेलं आहे. पिंक रिक्षा या देखील आम्ही दहा हजार महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये देण्याच्या बद्दलचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गरीब कुटुंबातली किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी किंवा त्यांच्या घरातली कुणी भगिनी ही जर शिकायचं म्हटलं तर त्यांना ती फी परवडत नव्हते. आतापर्यंत आम्ही पन्नास टक्के त्यांना फी भरायला मदत करायचो, परंतु शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला तर शंभर टक्के फी माफ आहे. आणि ह्यांच्या मनामध्ये देखील इकॉनॉमी विकर सेक्शन मध्ये मोडणारा जो समाज आहे त्या सगळ्या समाजातल्या मुलींना वाटायचं की बा आमचं काय, आम्ही गरिबाच्या पोटी जन्माला आलो म्हणून आम्हाला चांगलं शिक्षण घ्यायचं नाही का? आणि त्याकरता आम्ही त्यांना आता शंभर टक्के रक्कम देण्याचा निर्णय हा आजच्या अर्थसंकल्पामध्ये घेतलेला आहे. अर्थसंकल्प सादर करत असताना विरोधक वेगवेगळ्या प्रकारची टीका करतील की एवढा निधी कसा आणणार, त्याच्यामध्ये कुठनं पैसे येणार. मित्रांनो, या सगळ्याचा विचार करूनच आम्ही हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की दोन हजार बावीस तेवीस मध्ये आपलं जीएसटी अधिक व्हॅट अधिक व्यवसाय कराचं उद्दिष्ट पावणे दोन लाख रुपये होतं. तेवीस चोवीस ला ते दोन लाख पाच हजार पाचशे कोटी रुपये झालं. अ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चोवीस पंचवीस ला दोन लाख वीस हजार इथपर्यंत त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे ती रक्कम वाढते. आताही आपला वाढीचा दर हा जवळपास म्हणजे अ, राज्य सरकारचा आहे वार्षिक वाढीचा दर हा अठरा साडे अठरा टक्के आहे आणि केंद्राचा वाढीचा दर हा साडे अकरा टक्के. केंद्राच्या वाढीमध्ये जर देशाचा विचार करता जी काही रक्कम त्यांच्याकडे जमा होती, आता समजा त्यांची तेवीस चोवीस ला वीस लाख सोळा हजार दोनशे बहात्तर कोटी जमा झाले, त्याच्यामध्ये एकट्या तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा हिस्सा हा पंधरा पॉईंट नऊ टक्के म्हणजे थोडं कमी सोळा टक्के होता. आपण तीन लाख वीस हजार कोटी रुपये त्याच्यामध्ये जीएसटी मध्ये आपल्याकडे जमा झाले आणि दरवर्षी आपलं उद्दिष्ट हे जवळपास पन्नास ते साठ हजार कोटीनं वाढतंय. त्याच्यामुळे हा निधी उभा करत असताना हा फार जीएसटी ही आमची जमेची बाजू आहे. त्याचबरोबर व्हॅट असेल, प्रोफेशनल टॅक्स असेल, त्याच्यामध्ये व्यवसाय कर असेल, ह्याच्यामध्ये देखील दरवर्षी आपल्याकडे वाढ होतीये. त्याचा विचार सगळ्याचा साकल्याने करूनच आणि केंद्र सरकारने जे तीन टक्क्याची मर्यादा दिलेली आहे की तुम्ही तीन टक्केपर्यंतच कर्ज उचलू शकता सगळ्याच भारतातल्या राज्यांना, त्याच्यामध्ये आपण त्याच्या आतमध्येच आहोत या प्रकारे. आणि आज अर्थसंकल्पामध्ये काही रक्कम कमी वाटत असली तरी माझी सात तारखेला का नऊ तारखेला पुरवणी मागणी मी सादर करणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही ती रक्कम दाखवणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा डिसेंबरला आम्हाला संधी आहे. अशा पद्धतीच्या संध्या सातत्याने असतात. केंद्रामध्ये देखील आमच्या विचाराचं सरकार आहे. यंदा पंधरावा वित्त आयोग संपलेला, आता सोळावा वित्त आयोग सुरू होतोय. सोळाव्या वित्त आयोगामध्ये देखील भरीव अशा प्रकारची मदत ही राज्य सरकारला मिळणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यातनं पण आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे या सगळ्या ज्या काही घोषणा केल्या त्या घोषणाची अंमलबजावणी करण्याकरता कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता भासणार नाही. उलट आम्ही ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई इथं पेट्रोलचा दर राज्यातल्या इतर भागाच्या पेक्षा जास्त होता, डिझेलचा दर जास्त होता, तर आम्ही तिथला पेट्रोलचा दर आता पासष्ट पैसे कमी केलाय आणि राज्याबरोबर त्यांना आणलंय. आणि डिझेलचा दर दोन रुपये सात पैसे प्रति लिटर अशा प्रकारचा कमी केलाय आणि तिथं इतरांच्या बरोबर त्यांना आणलंय. ते पण बऱ्याच दिवसाची त्यांची मागणी होती. असे अनेक चांगल्या बाबी या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं शेतकरी, महिला, वारकरी, युवा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या घटकाला, समाजातल्या गरीब घटकाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न हा महायुतीच्या सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली अर्थसंकल्प सादर करत असताना घेतलेला आहे आणि त्याची सगळ्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे होईल अशा प्रकारची खबरदारी, अशा प्रकारचा निर्धार आम्ही सगळ्यांनी करूनच हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर मांडलेला आहे.
सरकार काही परत येणार नाही, तुमचं सरकार परत येणार नाही म्हणून.